श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक नंबर घेऊन आलेले आहे, जो आपल्याला हातावर नाही तर पैशावर लिहायचा आहे. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचे नंबर सकाळच्या पण व्हिडिओमध्ये मला मेसेज आले की ताई एका वेळेस किती नंबर वापरू शकता? तर एका वेळेस तुम्ही कितीही नंबर वापरू शकता डाव्या बॉडीवर. आता माझ्या इथेच बघा चार नंबर आहेत आणि या दिसणार नाही या बॉडीवर सुद्धा माझ्या तीन चार नंबर आहेत जे सतत वर्क करतात आणि जास्तीत जास्त सगळ्यावर देणार आहे मी. रिलेशनशिपवर देणार आहे, लव्हसाठी वेगळे असतात ते देणार आहे, सौंदर्यावर असतात, केसवर्धक असतात, वजन वाढीसाठी असतात, वजन कमी करण्यासाठी असतात, असे अनेक नंबर असतात. आता सकाळी जो मी नंबर दिला तो काही लोकांना समजला नाहीये. मला ह्याचा नंबर काढून द्या, त्याचा नंबर काढून द्या असं कमेंटमध्ये करू नका. खूप सोपी मेथड आहे, ती तुम्हाला आधी समजून सांगते की सकाळचा जो मी एंजल नंबर सांगितला जो इथं लिहायचा आहे तो कसा लिहायचा आहे आणि त्यानंतर मग मी आत्ताचा नंबर तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, आता मी तुम्हाला सकाळी उदाहरण दिलं होतं एकोणीसशे एकाहत्तरचं. सकाळी उदाहरण दिलं होतं एकोणीसशे एकाहत्तरचं. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये एक नऊ सात एक असे चार आकडे येतात. आता या सगळ्याची जर तुम्ही बेरीज केलीत एक नऊ सात एक तर त्याची बेरीज अठरा येते. मग पुन्हा एक अधिक आठ करायचं, मग त्याची बेरीज येते नऊ. मग ती नऊ बेरीज किंवा तुमची जितकी कुठली बेरीज येईल ती बेरीज अकरातून वजा करायची आणि तो तुमचा भाग्यांक समजायचा आणि तो तुम तुम्हाला इथे त्याच्या पुढे गोल, म्हणजे तो नंबर डाव्या हातावर इथे बरोबर आणि त्याला गोल आणि हिरवा पेन, एवढीच अट आहे, एवढं तुम्हाला करायचं आहे. खूप सोपं आहे. आता कोणीतरी मला दोन हजार साल दिलं होतं, तर दोन हजारचं सिंपल आहे की मुलांक दोनच निघणार, मग तुम्हाला अकरा वजा दोन करायचं आहे आणि नऊ मुलांक म्हणजे तुमचा अंक एंजल नंबर तुमचा नऊ येणार आहे. लक्षात घ्या, अगदी सोपं आहे. व्हिडिओ पटपट पुढे ढकलत ऐकत असाल किंवा स्किप करत ऐकत असाल आणि त्यामुळे महत्त्वाची माहिती तुमच्या हातून सुटून जाते आणि तुम्हाला व्हिडिओ कळत नाहीत. मग तुम्ही कमेंट्स विचारता आणि कमेंटला रिप्लाय नाही दिले की मग काही ताई दादा रागवतात की ताई कमेंटला रिप्लाय देत नाहीस. आता दोन चार दिवस माझे इतके दगदगीत गेलेत की मी तुम्हाला सांगू शकत नाही. ओवीच्या शाळेच्या प्रोसेस होत्या, चिकार काय काय कामं होती, त्यामुळं मी व्हॉट्सअपला रिप्लाय देऊ शकले नाही आहे. आता उद्यापासून मी फ्री आहे, उद्यापासून ओवीची पण शाळा सुरू म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होत आहे, त्यामुळे आता मी फ्रीपणे तुम्हाला छान असे मेसेजला रिप्लाय देईन, जुन्या जुन्या ऑर्डर कंप्लीट करीन. एकदा सांगते पुन्हा एकदा, कितीही जुनी ऑर्डर असू दे, हाय करा, स्क्रीनशॉट पाठवा आणि तुमची ही वस्तू राहिली आहे म्हणून आजच पाठवा. उद्या सकाळी लिहून घेते आणि पाठवते. दोन महिन्याचे असू दे, तीन महिन्याचे असू दे, जुन्यात जुनी ऑर्डर असू दे, कुणीही पैसे रिटर्न मागू नका. तुमच्यापर्यंत मला वस्तू पोहोचवायच्या आहेत, माझं प्रेम पोहोचवायचं आहे. पैशाने आपल्याला आपलं नातं बिघडवायचं नाहीये, त्यामुळं हाय करत राहा. जितक्या वेळा माझं उत्तर येणार नाही तितक्या वेळ हाय करत राहा. तुमची कोणती वस्तू आहे ते सांगत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्यापर्यंत तुमच्या ऑर्डर लवकरात लवकर पोहोचतील. आता नवीन लोकांना माहीत नाहीये की आपल्याकडे काय काय आहे, तर आपल्याकडे एक कुबेर कार्ड आहे जे तुम्ही लॉकरमध्ये किंवा प्रत्येकाकडे एक ठेवलं तर तुमच्याकडे पैशाची कमतरता भासणार नाही. त्याच्यावर काही एंजल नंबर्स, सिम्बॉल्स आहेत जे मी तयार केले आहेत आणि कुबेर कार्डाचे नंबर्स आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे वास्तुयंत्र आहे, बाथरूम यंत्र आहे, वास्तू निवारण यंत्र आहे, निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्याचे एक छोटंसं आपल्याकडं एक छल्ला आहे जो घरामध्ये लावल्याने निगेटिव्हिटी दूर होते. कुबेर पोटली आहे, व्यापार वृद्धी पोटली आहे, बगलामुखी पोटली आहे, वाहन दुर्घटना पोटली आहे, शनीची पोटली आहे, पारद शिवलिंग आहे. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारच्या स्वामी मूर्ती आहेत, स्वामींचे वस्त्र आहेत, अशा अनेक गोष्टी, ब्युटी प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत. तर ज्यांना जे हवं ते तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर मागवू शकता. आता वळूया आजच्या व्हिडिओकडे. थोडा उशीर झाला व्हिडिओला सुरुवात करायला, मात्र सकाळच्या व्हिडिओचं समजून सांगणं माझं काम होतं. प्रत्येक कमेंटला रिप्लाय देणं शक्य होत नाही, म्हणून तुम्हाला तो व्हिडिओ मी समजून सांगितला. आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला काय करायचंय नेमकं ते सांगते. भले दहाच्या नोटांचा असू दे, पाचशेच्या नोटांचा असू दे, वीसच्या नोटांचा असू दे, एक बंडल तयार करायचा आहे. बंडलचा अर्थ, बंडलचा अर्थ दहाच्या वीस नोटा, दोनशे, एक बंडल छानपैकी तयार करायचा आहे आणि त्या बंडलवर तुम्हाला नंबर लिहायचा आहे बावीस अकरा बावीस. इंग्लिशमध्ये सांगते two two one one two two, बावीस अकरा बावीस हा नंबर सगळ्यात वरच्या नोटेवर हिरव्या किंवा निळ्या पेनाने लिहायचा आहे आणि ही जी नोटांची बंडल आहे तो तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्यातनं तुम्हाला कधी पैसे परत काढावे लागणार नाहीत, तर त्याच्या वरवर वरवर तुम्ही पैसे ठेवत जाल, इतका तुमचा इन्कम वाढेल आणि तुमच्याकडे पैशाची आवक भरपूर प्रमाणात वाढेल, जी तुम्ही इमॅजिन सुद्धा केली नसेल, इतका पैसा तुमच्याकडे येत राहील. अर्थातच कोणाकडे येत राहील? जे कष्ट करतात, कर्म चांगले ठेवतात, नियत साफ ठेवतात आणि भर कष्टाला मागे पुढे बघत नाहीत. आणि असं नाही आहे की घाम गाळेपर्यंत कष्ट करणाऱ्यालाच पैसा मिळतो, एसीत बसणाऱ्याला सुद्धा पैसा मिळतो. पैसा हा आपल्या आपल्या नशिबानुसार, आपल्या आपल्या शिक्षणानुसार, आपल्या अंगातल्या कलांनुसार आपल्याला मिळतो. त्यामुळे असं समजू नका की मी खूप मेहनत करतो तरी मला पैसे मिळत नाहीत. ऑनलाईन बिझनेसमध्ये इतकी प्रोग्रेस झाली आता की तुम्ही घर बसल्या सुद्धा दिवसाला हजार रुपये कमवू शकता. ऑनलाईन बिझनेस करा, साड्या लेडीज असाल तर साड्या ठेवा, गाऊन ठेवा, ब्लाऊज पीस ठेवा. तुम्ही खूप डोकं लढवू शकता. स्त्रियांना करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. तुमच्या जर हाताला चव असेल तर तुम्ही टिफिन सर्व्हिस करू शकता, झोमॅटो सर्व्हिस करू शकता. तर तुम्ही करा, काही ना काही करा, थोडंफार मेहनत घ्या, बघा तुमची परिस्थिती सुधारायला वेळ लागते का. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एक काळ असा होता की वडापाव कसा करायचा हे मला माहीत पण नव्हतं, पण एवढ्याला कढईत पन्नास पन्नास वडे एका वेळेस मी टाकलेले आहेत. ती माझी स्टोरी मी तुम्हाला सांगितलेली आहे. म्हणजे मी घाम गाळेपर्यंत पण कष्ट केलेले आहेत आणि आता माझ्या कलेचा वापर करून सुद्धा मी पैसा कमवत आहे. तर पैसा हा प्रत्येकाकडे येतो. नाराज होऊ नका की माझ्याकडेच का नाही, तुझ्याकडेच का आहे, तुमच्याकडे पण येईल. त्यासाठी तेवढे कष्ट घ्या, तेवढं डोकं चालवा आणि तुम्ही आयुष्यामध्ये वरती या. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, कारण आपल्या व्हिडिओमध्ये आपण जे एंजल नंबर देतो, एंजल नंबर्स द्यायला मी खूप खूप दिवस घेते, मात्र ते एंजल नंबर्स असे असतात जे हंड्रेड पर्सेंट नाही एक हजार पर्सेंट काम करतात. मुलांसाठी लवकरच एंजल नंबर घेऊन येणार आहे. मुला मुलींसाठी अभ्यासासाठी, वाईट संगत, वाईट व्यसन किंवा मुलांना इंटरव्ह्यूसाठी असे वेगवेगळे नंबर मी घेऊन येणार आहे. स्पर्धा परीक्षांसाठी ते नंबर लवकरात लवकर तुमच्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि न्यूमरोलॉजी म्हणजे अंकशास्त्र जे आहे ते कधीही फेल जात नाही, तो एक अभ्यास आहे, असेच मनाचे ठोकताळे नाहीत. हे नंबर तुम्ही वापरून बघा, त्याचा रिझल्ट मला सांगा. खरंच अफलातून रिझल्ट असतात. कुठली सेवा नाही, कुठली पूजा नाही, ते तर आपल्याला करायचंच आहे, त्याच्या विरोधात तर मी कधीच नाही आहे. स्वामी माझं सर्वस्व आहे, मात्र त्याच्यासोबत तुम्हाला ही कामं करायची आहेत आणि मग बघा यश कसं घमाघम तुमच्याकडे येतं आणि पैसा कसा भरपूर तुमच्याकडे येतो. आयुष्यात पैसा असेल तर तुमच्याकडे शंभर मुंगळे चिकटतील, जसे गुळाला मुंगळे चिकटतात. पण तुमच्याकडे पैसाच नसेल तर तुम्हाला किंमत कुणी देणार नाही. हे शाश्वत सत्य आहे. जगामध्ये पैसा हा लागतोच. झोपे उठल्यापासून झोपेपर्यंत प्रत्येक वस्तूसाठी पैसा लागतो. त्यामुळे तुमची कमाई वाढवण्याचे मार्ग वाढवा, चांगल्या रीतीनं चांगल्या गोष्टी करून पैसे कमवा. लक्ष्मी सगळ्यांवरच भरभरून प्रसन्न होऊ दे हीच माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.